जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या महायुती सरकारचा, अधिकारी सरकार, अधिकारी सरकार.
मालवण येथे 8 महिन्यांपूर्वी एक शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे, भव्य असा पुतळा जो आहे तो उभारण्यात आला होता आणि तो काही कारणाने काल कोसळलेला आहे. त्याच्याच विरोधात जे आहे आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन केलं जात आहे. दहीहंडी जी आहे ती त्यांच्याकडून याबाबतची फोडली. नेमकी काय मागणी करता तुम्ही आंदोलनाच्या
हे बघा, काल सिंधुदुर्गमध्ये जी घटना घडली ती निश्चित दुर्दैवी आहे. ती घटना घडल्यानंतर तो फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणार आहे, तर तो आमच्या महाराष्ट्राची अस्मिता, आमचा सन्मान या ठिकाणी कोसळलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं, देशाचं आणि जगाचं आराध्य दैवत आहे. 1961 साली त्यावेळेस पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू साहेबांनी आणि त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी जो पुतळा बसवला होता तो मागची 63 वर्ष प्रतापगडावर आजही व्यवस्थित आहे, त्याची वीट सुद्धा आलेली आहे. दुर्दैवाने ज्यांची नियत साफ नाही असे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आणखीन ज्यांची नियत खराब आहे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो पुतळा 8 महिन्यापूर्वी उद्घाटन केला सिंधुदुर्गमध्ये, तो आता अवघ्या 8 महिन्यात कोसळला आहे. फक्त लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या पुतळ्याची उभारणी करण्यात आली किंवा घाईगडबडीत त्याचं उद्घाटन केलं, पण दुर्दैवाने तो पुतळा कोसळल्यानंतर या नालायक लोकांनी हा विचार केला नाही की ही महाराष्ट्राची अस्मिता कोसळेल. दुर्दैवाने महाराष्ट्राची अस्मिता गेलेली आहे. आज तिथले नालायक मंत्री दीपक केसरकर असं म्हणतायत की हा एक केवळ अपघात आहे, उद्या काहीतरी चांगलं घडायचं असेल म्हणून या ठिकाणी महाराजांचा पुतळा कोसळला असेल. अशा नालायक मंत्र्याला महाराष्ट्रातील जनता जोड्याने मारेल. त्याचं कारण आहे त्यांना महाराजांचा पुतळा कोसळण्यामागं पण उद्याची चांगली घटना दिसत असेल तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
वाऱ्याचा प्रवाह जो आहे, वाऱ्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळेच ही जी घटना आहे ती घडली असल्याचं आता
असं मुळात असं आहे की जगात खूप सारे पुतळे आहेत. महाराजांचे पुतळे आपल्या इथून मागेच एक 500 मीटरमध्ये SSPMS एका कॅम्पसमध्ये 100 वर्षापूर्वीचा पुतळा आहे. त्या पुतळ्याचा अजून एका दगडाचा कलर सुद्धा गेलेला नाहीये. त्याच्यामुळं ह्या नालायक तिघाडी सरकारने आम्हाला हे असलं नालायक उत्तर देऊ नये. महाराजांचा पुतळा हा त्यांनी कुचकामी केलेला होता. त्या ठिकाणी त्या पुतळ्याची उभारणी करताना नियत साफ नव्हती, कॉन्ट्रॅक्टरनी पैसे खाल्ले होते, मंत्र्यांनी पैसे खाल्ले होते, कदाचित मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पैसे खाल्ले असतील, तर तो पुतळा कोसळला. जगात समुद्रात सुद्धा पुतळे आहेत, ते समुद्रात तर नका हवेचा झोत खूप मोठा असतो, त्याच पुतळे कोसळत नाही, यांच्या मात्र हवेचा झोत वेगळा आला. मला असं वाटतं की महाराष्ट्राची जनता यांच्या या नालायक उत्तराला बिलकुल नाही का या ठिकाणी नाही का थारा देणार नाही. यांना यांची जागा महाराष्ट्राची जनता, सर्वसामान्य माणूस हा निश्चित दाखवून देईल.
नक्कीच. खरं तर मालवण येथे जी घटना घडली, राजकोट किल्ला जो आहे त्या ठिकाणी हा भव्य असा पुतळा होता आणि हा पुतळा कोसळल्यानंतर आता राज्यभरातूनच खरं तर या सर्व घटनेचा निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय. पुण्याहून मोना एनपुरे, civic mirror.